नमस्कार, मी पुष्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजची रेसिपी आहे खूप सोपी आणि झटपट अशी एकदम टेस्टी. आज आपण पोह्यांपासून बनणारे एकदम कुरकुरीत असे कटलेट जी सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्हाला नक्की आवडेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच सोप्या आणि घरगुती रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. चला तर मग आता आपण साहित्य घेऊया, काय काय लागणार आहे ते. इथे मी घेतलेलं आहे जिरं, त्यानंतर लसूण, अद्रक, मीठ, रवा घेतलेला आहे मी 2 ते 3 चम्मच. त्यानंतर एक वाटी पोहे, 2 बटाटे घेतलेले आहे उकडून, त्यानंतर हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि बारीक कापलेला कांदा. त्यानंतर आपण शेवटी सिक्रेट 2 वस्तू टाकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी मी इथे एक चाळण घेतलेली आहे, त्यामध्ये पोहे स्वच्छ धुवून आणि पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवणार आहे. पोहे जास्त भिजू द्यायचे नाही, ते पाणी नितळवण्यासाठी ठेवायचं. जर जास्त भिजले तर आपले कटलेट तयार होणार नाही, याची काळजी घ्यायची. पाणी पूर्णपणे पोह्यांमधलं नितळवून घ्यायचं, थोडा वेळ तसंच ठेवून राखायचं. हे बघा, थोड्या वेळात आपले पोहे एकदम कोरडे झालेले आहेत. असेच कोरडे करून घ्यायचे. त्यानंतर मी ते एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी लसूण, अद्रक, जिरं याचं वाटण करून घेणार आहे. एकदम बारीक असं वाटण करून घ्यायचं. हे बघा, मी असं बारीक वाटण करून घेतलेलं आहे. ते मी आता एका डिशमध्ये बाजूला काढून ठेवते. हे बघा, मी पूर्ण वाटण काढून ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे मी घेतलेले आहे भिजवलेले पोहे. पोहे पण आपल्याला असे जाड बारीक दळून घ्यायचे आहे. पोहे दळताना पाण्याचा वापर करायचा नाही. इथे मी सर्व पोहे दळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, पोहे असे एकदम कोरडे दळलेले आहे. मी अशाच प्रकारे कोरडे पोहे दळून घ्यायचे. तर माझे इथे सर्व पोहे दळून झालेले आहे. त्यानंतर मी इथे बटाट्याची वरची साल काढून घेणार आहे. इथे बटाट्याची आपली वरची साल काढून झालेली आहे. त्यानंतर मी एक छोट्या किसणीने बटाटा किसून घेणार आहे. पोह्यांमध्येच बटाटा किसून घ्यायचा.
तर असेच माझे दोन्हीही बटाटे किसून झालेले आहेत. त्यानंतर आपण इथे अद्रक लसूण जिऱ्याचं वाटण केलेले होतं ते त्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. नंतर 2 ते 3 चमच आपण रवा घेतलेला होता तोही त्यामध्ये टाकणार आहेत. चवीनुसार मीठ टाकायचे आणि आपण कांदा, मिरची आणि कोथिंबीर हे देखील पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे. आणि आपली जी पुढची सिक्रेट होतं ते आता मी सांगणार आहे. सिक्रेट म्हणजे आपल्या कटलेटला चव येण्यासाठी इथे मी 2 चमच लिंबाचा रस घेतलेला आहे. लिंबाच्या रसाने खूप छान चव येते कटलेटला आणि खायला खूप चविष्ट असे लागते. तर इथे सर्व साहित्य मी मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर आपण कटलेट तयार करून घेऊया. इथे मी कटलेटसाठी घेतलेले आहे कॉर्नफ्लोअर. कॉर्नफ्लोअरने खूप छान असं कुरकुरीत असे कटलेट लागतात. तर इथे मी एक छोटासा असं पोळी लाटून घेणार आहे. मी पोळी लाटण्यासाठी थोडे पाटावरती कॉर्नफ्लोअर टाकून घेणार आहे. त्यानंतर अशी जाडशी पोळी लाटून घ्यायची. तर इथे आपली पोळी लाटून झालेली आहे. त्यानंतर मी कटलेट बनवण्यासाठी असं हार्ट शेपचा वापर केलेला आहे. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही कटलेट बनवू शकतात. मी इथे हार्ट शेपचा आकारामध्ये कटलेट बनवणार आहे. तर अशा प्रकारे मी थोडी जाड असे कटलेट बनवून घेतलेले आहे. तर हे बघा, असेच मी इथे सर्व कटलेट बनवून घेतलेले आहेत. आता मी कटलेट तळून घेणार आहे. हे बघा किती सुंदर असे कटलेट दिसत आहे. जेवढे दिसायला सुंदर तेवढे खायलाही टेस्टी आहेत. तर इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेले होते, त्यामध्ये आपण हे कटलेट तळून घेऊया. मस्त गोल्डन कलर होईपर्यंत कटलेट तळून घ्यायचे, मस्त म्हणजे खायला खूप कुरकुरीत असे टेस्टिंग लागतात. मी इथे सर्व कटलेट तळून घेणार आहे.
इथे माझे संपूर्ण कटलेट तळून झालेले आहेत. बघा किती छान असे आपले पोह्यांचे कटलेट दिसत आहे. खायला एकदम टेस्टी अशी एकदम सोपी घरगुती रेसिपी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. अशाच नवीन नवीन घरगुती रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि छान अशी कमेंट्स करा.